महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे वारे वाहू लागले. त्याच अनुषंगानं सांगली जिल्ह्यात विटा शहरातून बहुजन समता पार्टीच्या वतीनं उमेदवारी लढवण्याची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये बहुजन समता पार्टीच्या नेत्यांनी असं म्हटलंय की बहुजन पक्ष तसेच पक्ष संघटना यांना सोबत घेऊन येणारी स्थानिक स्वराज्य संस्था लढवणार असल्याचं सांगितलंय. यावेळी उपस्थित बहुजन समता पार्टी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय श्री दिनकर वायदंडे, तसेच बहुजन समता पार्टी पश्चिम महाराष्ट्र सचिव उत्तम यादव, माननीय श्री शहाजी नाना कांबळे विटा शहर अध्यक्ष, तसेच दत्ताभाऊ नलवडे जिल्हा निवडणूक समिती जिल्हा अध्यक्ष बहुजन समता पार्टी आदी मान्यवर उपस्थित होते.
आज बहुजन समता पार्टीची छोटीशी पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. त्या पत्रकारीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या पत्रकार परिषदेसाठी आवर्जून विटा शहर अध्यक्ष शहाजीनाना कांबळे, बहुजन समता पार्टीचे शहराध्यक्ष, त्याचबरोबर बहुजन समता पार्टी सचिव पश्चिम महाराष्ट्र, माझ्यावर खरोखर बरेच दिवसापासून प्रेम करत असणारे दत्ताभाऊ नलवडे, आजच का पत्रकार परिषद घ्यायची, याच्या अगोदर का आज जमले नाही असं म्हणण्यापेक्षा आज त्याचा चांगला दिवस उगवला आहे. या खानापूर आटपाडीचे आमदार सुहास भैया, सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील आम्हाला डावलून काय गोष्टी राजकारणकर्त्यांनी केल्या. सकटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज ही पत्रकार परिषद घेण्यात आली. येणाऱ्या बैलपोळ्याच्या निमित्तानं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवर आम्ही आमदार आणि खासदारांच्या मार्गदर्शनाखाली बैठक करणार आहोत. आणि ती बैठक यासाठी असणार आहे की आत्तापर्यंत आम्ही तुमचं ऐकलंय, आता साहेब आमचं तुम्ही ऐकायला पाहिजे. या पार्श्वभूमीवर आम्ही बसणार आहोत आणि तुम्ही आम्हाला आत्तापर्यंत डावललं गेलं. पत्रकार मित्रांनो, माझं असं मत आहे की इथून पुढे डावलण्यापेक्षा आम्हाला सोबत घेऊन जावा आणि आम्ही सांगतोय हो उमेदवार तुम्ही द्या. आम्हाला एक वेळा तुम्ही संधी द्या, बहुजन समता पार्टीला एक वेळा संधी द्या. आम्ही आमदाराचं, खासदार आणि जनतेचं सुद्धा सोनं करू.
आणि सगळ्या पक्ष संघटना बरोबर घेऊन आणि सगळ्यांना आम्ही बोलवणार आहोत. आमच्या ज्या काय मागण्या आहेत, मागण्या आहेत म्हणण्यापेक्षा आम्ही जे आता राजकारण करतोय ही तुम्हाला सोबत घेऊन करणार आहे. का तर तुम्ही आम्हाला सोबत घेऊन गेलता, आमचा फायदा तुम्ही घेतलाय. 5 वर्षामध्ये 5 इलेक्शन असतात ग्रामपंचायतीपासून की जिल्हा परिषदपर्यंत. आमचं असं मत आहे की तुम्ही त्या बैलपोळ्याच्या निमित्तानं त्या दिवशी बैठक दत्ताभाऊ घेणार आहे आपण, त्या बैठकीला आपण उपस्थित दोघांनी राहिलं पाहिजे. आणि आमची माणसं, बहुजन समता पार्टीची माणसं तुमच्यापर्यंत ती पत्र घेऊन येतील, त्या बैठकीला तुम्ही उपस्थित राहावं. आणि सर्व सांगली जिल्ह्यातल्या पक्षाच्या संघटनेचे काय भगतसाहेब माणसं असतील त्या कार्यकर्त्यांनी माणसांनी उपस्थित राहावं अशी मी पश्चिम महाराष्ट्र बहुजन समता पार्टी वतीनं सर्वांना विनंती करतो. आणि या बैठकीला जी आम्ही समिती केली आहे त्या समितीचे अध्यक्ष नाना सुब्राव खिलारे आहेत आणि उत्तमच्या आणि नानांच्या उपस्थितीमध्ये त्या समितीचे उपाध्यक्ष दत्ताभाऊला करावं असं मी पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं ह्या दोघालाही विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आमदार साहेबांना आणि खासदार साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की बैलपोळ्याला अगदी आवर्जून तुम्ही या बैठकीला उपस्थित राहावं दत्ताभाऊ, असे मी जाहीर करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज सर्वप्रथमतः अभिवादन करतो. बराच कालावधी लोटला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती यांच्या निवडणुका जवळजवळ नाही म्हणलं तर 8 ते 9 वर्ष होत आले. आता दुसरी निवडणूक येण्याचे टायमिंग आलं तरीसुद्धा ह्या निवडणुका झालेल्या नाहीत. या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद असो, पंचायत समितीचे असो, त्यांच्याऐवजी प्रशासकीय व्यवस्थेवर या स्थानिक स्वराज्य संस्था चालत आहेत आणि याचं नुकसान जनतेला सोसावं लागत आहे, जनतेची कामं होत नाहीत. आता शासनाने लवकरात लवकर या निवडणुका घेऊन लोकांना सहकार्य करणे गरजेचे आहे. लोकांची कामं होतील आणि त्या अनुषंगानं आम्ही सर्व पक्ष बहुजन समता पार्टी संघटना व दलित महासंघ बहुजन समता पार्टी यांच्या वतीने सर्व एक बैठक घेऊन सर्वांच्या विचार विनिमय करून आम्ही ठरवलेले आहे की ह्या नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या होऊ घातलेल्या निवडणुका आम्ही बहुजन समता पार्टी व दलित महासंघ यांच्या वतीने व सर्व बहुजन संघटना पक्ष यांच्या वतीने एकत्रित येऊन आम्ही लढवणार आहोत. प्रत्येक गटामध्ये, जिल्हा परिषद गट असो किंवा तालुका पंचायत गट असो, त्या ठिकाणी आम्ही समविचारी कार्यकर्ता देणार आहोत, उमेदवार उभा करणार आहोत. त्या अनुषंगानं आमची लवकरच बैठक होईल आणि सर्वांनी या बैठकीसाठी उपस्थित राहून सहकार्य करावे. जय भारत, जय संविधान, जय भीम.
बऱ्याच वर्षापासून प्रलंबित जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहेत आणि या प्रलंबित निवडणुका आता सरकारनं, केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं, महाराष्ट्र सरकारच्या आता जाहीर केलेल्या आहेत. तर त्या निवडणुका अंदाजे 3 ते 4 महिन्यात घेण्याचा विचार चालू आहे सरकार. तर ह्या वेळेत या निवडणुका होणारच आहेत. तर या माध्यमातून समविचारी पक्षाकडून जे आपल्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद ज्या निवडणुका आहेत, त्या जिल्हा परिषद निवडणुकामध्ये समविचारी जे पक्ष संघटना आहेत त्यांना एकत्र करून आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तसेच नगरपालिकेला आम्ही उमेदवार देणार आहोत. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.